पुष्पा को नॅशनल खिलाडी समझे क्या, इंटरनॅशनल. हा काय डायलॉग आहे का? असं वाटत असलं तरी हा डायलॉग पब्लिकला किंचाळायला लावतोय, शिट्टी वाजवायला लावतोय. पहिल्या पार्टला मजुरी करणारा, पायावर पाय टाकून बसण्याला रुबाब म्हणणारा आणि लाकूड तोड्याची गोष्ट या शब्दातला इनोसन्स संपवणारा पुष्पा लय खतरनाक हिट झाला. पुष्पानं, सुकुमारनं, अल्लू अर्जुननं बेकार पैसा छापला. मजुरीवर काम करणारा माणूस राजकारण्यांना झुकेगा नाही म्हणतो, हे बघून सामान्य माणसाचा इगो सुद्धा सुखावला. पण पुष्पाचा डाव फक्त ॲक्शन, श्रीवल्लीसोबतचा रोमांस आणि दाढी खाजवत झुकेगा नाही म्हणण्यावर नव्हता, तो होता रक्तचंदनावर. Sheshachalamच्या जंगलात मिळणारं लाकूड, जे नुसतं लाकूड म्हणून नाही, लाल सोनं म्हणून ओळखलं जातं. असं लाल सोनं ज्याचा राडा लय मोठा आहे, पण कशामुळं हा राडा खरंच इंटरनॅशनल जाण्या इतका मोठा आहे का? ही स्टोरी याच रक्तचंदनाच्या राड्याची. चंदन म्हणलं की आपल्या डोक्यात दोन गोष्टी येतात, एक सुगंध आणि दुसरा वीरप्पन. पण रक्तचंदनाचं या दोन्ही गोष्टींशी कनेक्शन नाहीये, कारण रक्तचंदनाला सुगंध नसतोय. याचं झाड, याचं लाल लाकूड हेच वेगळेपण. आणि वीरप्पन एवढा मोठा तस्कर, तो हस्तिदंतात शिरला, तो चंदनाच्या राड्यात घुसला, त्यानं फार माणसं उचलली, सरकार टेन्शनमध्ये आणली. पण रक्तचंदनाच्या म्हणावा असा नादी लागला नाही. अर्थात त्याचं नाव सुद्धा अनेकदा लाल चंदनाच्या धंद्यात पुढं आलं, पण त्याच्या गँग मेंबर्समुळं. हा बिझनेस समजून घेण्याआधी आपल्याला रक्तचंदनाबद्दल समजून घ्यावं लागतंय. रक्तचंदन म्हणजे टेराकॉर्पस सँटनस. हा नुसत्या नावावरून अर्थ नसतोय कळत, मला पण नाही कळाला आणि पुष्पाला पण. आता साध्या चंदनाला म्हणतात सँटलम अल्बम. सँटलवरून सँडल शब्द आला असणार ह्या आपल्या डोक्यात येतं. या दोन्ही झाडांच्या जाती वेगळ्या, त्यामुळं गुणधर्म सुद्धा वेगळे. पण या सगळ्यात प्रश्न उरतो राड्याचा. रक्तचंदन इतकं का महत्वाचं आहे आणि रक्तचंदनात असं असतंय तरी काय? तर रक्तचंदनाच्या झाडाला वास नसतो, पण त्याचा महत्वाचा गुण म्हणजे रक्तचंदनाचं लाकूड प्रचंड ताकदवान. पोकळ असलेला बांबू झटकन पटकन वाढतो, पण रक्तचंदनाचं असं नसतं. साधारण आठ ते अकरा मीटरपर्यंत वाढणाऱ्या रक्तचंदनाच्या झाडाचा वाढीचा स्पीड प्रचंड स्लो असतो. पहिल्या तीन वर्षात हे झाड पाच मीटर वाढतं, पण नंतर मात्र स्लो होतं. तर यामुळं होतं काय, तर रक्तचंदनाच्या झाडाची घनता वाढते. हे लाकूड इतकं जड असतंय की पाण्यात बुडतं. जर लाकूड पूर्ण पाण्यात बुडत असेल आणि पटकन बुडत असेल तर समजून घ्यायचं की या रक्तचंदनाची क्वालिटी भारी आहे. आता पुष्पात रक्तचंदन पाण्यात तरंगलं म्हणून पुष्पा वाचला, हा सीन तुम्ही बघितला असेल, पण त्यात फिजिक्सला चंदन लागलं होतं हे आत्ता लक्षात आलं असेल. पण पाण्यात बुडतंय, फास्टमध्ये बुडतंय, घनता जास्त असते म्हणून रक्तचंदनाची तस्करी होते का? तर नाही शेट. अशी झाडं कित्येक असतील, पण रक्तचंदन दुर्मिळ असतंय. आंध्र प्रदेशमध्ये Sheshachalamचं जंगल आहे. कुठं तर अगदी आंध्र आणि तमिळनाडूच्या बॉर्डरला. चित्तूर, नेल्लोर, कडप्पा आणि कुर्नूर या चार जिल्ह्यांमध्ये ही Sheshachalamची पर्वतरांग पसरलेली आहे. ही पर्वतरांग खास काय, तर इथं येतं रक्तचंदन. कर्नाटक आणि तमिळनाडूच्या काही भागात सुद्धा रक्तचंदन मिळतं असं सांगण्यात येतं, पण क्वालिटी आणि डिमांड असते ती Sheshachalamच्या जंगलातल्या रक्तचंदनाला, कारण इथला माल हा अस्सल आणि दुर्मिळ, साहजिकच बाहेर काढणं अवघड आणि अनेकदा जीव घेणं सुद्धा. पण रक्तचंदन बाहेर काढायचंय कशाला? नाही म्हणजे गरज काय? तर रक्तचंदनाचे उपयोग असा निबंध असता तर पुष्पा पहिला आला असता, कारण कुठं काय विकायचं हे त्याला माहीत होतं. कसं ते पुढं सांगतो. पण भारतात रक्तचंदन वापरतात औषधं बनवण्यासाठी. Simple country simple people. Regular चंदनाप्रमाणे या चंदनापासून परफ्यूम बनत नाहीत की पावडर करून गोरं दिसा असा विषय होत नाही, तर औषध म्हणून रक्तचंदन वापरलं जातं. पण शैव आणि शाक्त पंथातल्या पूजेसाठीही रक्तचंदनाला डिमांड असते, त्यामुळं वापर तिथं सुद्धा होतो. पण याची डिमांड थोडक्यात भागते, मार्केट लिमिटेड असतं. पण हेच रक्तचंदन जेव्हा इंटरनॅशनल जातं तेव्हा विषय पुष्पापेक्षाही मोठा असतो. रक्तचंदनापासून टॉप क्वालिटीचं फर्निचर बनतं, याला प्रचंड डिमांड असते. रक्तचंदन महागडी दारू बनवण्यासाठी वापरतात, जी बातमध्ये घ्या, चवीसाठी नाही, नैसर्गिक रंगासाठी वापर होतो. रक्तचंदनापासून कॉस्मेटिक्स सुद्धा बनवले जातात. पण खरा खेळ हा फर्निचरचा, ते सुद्धा चीन आणि जपानमध्ये. अर्थात रक्तचंदन फक्त चीन आणि जपानमध्येच जातं असं नाही, ते सिंगापूरला जातं, यू ए ई आणि ऑस्ट्रेलियामध्ये जातं. आता जपानमध्ये शाशिमेन नावाचं पारंपरिक वाद्य बनवताना रक्तचंदनाचं लाकूड वापरलं जायचं, पण आता त्याची डिमांड कमी झाल्याचं सांगण्यात येतं. मग धुवा करतंय कोण? तर शेड धुवा करतंय चीन. चीनमध्ये पार चौदाव्या शतकापासून रक्तचंदन हा हिट विषय. इथल्या मिंग राजघराण्याच्या लोकांसाठी रक्तचंदन म्हणजे जीव की प्राण. सगळं फर्निचर रक्तचंदनाचं, अजिबात सुट्टी नाही. अगदी बीजिंगमध्ये आजही या राजघराण्याकडून वापरण्यात आलेली रक्तचंदनाची खुर्ची बघायला मिळते. सतराव्या शतकापर्यंत मिंग राजघराण्याचं राज्य चाललं, मग सत्ता बदलली पण नाद बदलला नाही. अजूनही चीनमधून रक्तचंदनाला प्रचंड डिमांड असते. त्यामुळं भारतातून जी तस्करी होते त्याच्यात सगळ्यात मोठा वाटा हा चीनचा आहे. चीनला रक्तचंदन तीन मार्गांनी जातं, बाय वॉटर, बाय रोड आणि बाय एअर. बाय एअरसाठी रक्तचंदनाची पावडर केली जाते आणि बाय रोड जाण्याचा सगळ्यात बेस्ट पण महाग पर्याय असतो व्हाया नेपाळ. आता रक्तचंदनाचा राडा किती मोठा आहे याचा अंदाज देतो. त्याआधी हे समजून घेतलं पाहिजे की तस्करी होते कशामुळं. तर International Union for Conservation of नेचरनं रक्तचंदनाला लुप्तप्राय प्रजाती म्हणून घोषित केलं होतं, कारण इकडे Sheshachalamमध्ये सगळेच पुष्पा घेतलं कटर निघाले जंगलात. पण दोन हजार अठरामध्ये हा दर्जा बदलण्यात आला. धोक्याच्या जवळ असा शिक्का रक्तचंदनावर बसला, कारण झाडांचं नेमकं किती नुकसान होतंय हे नक्की नव्हतं. आता रक्तचंदन एक्सपोर्ट करायचं असेल तर रक्तचंदनाच्या क्वांटिटीला धोका नाहीये ना हे तपासूनच एक्सपोर्ट करण्याचं लायसन्स मिळतं. थोडक्यात कटिंग होतंय पण लिमिटेड होतंय, पण डिमांड तर अनलिमिटेड असते. मग ती भागवायला बसते एक सिस्टीम. अशी सिस्टीम जी तुम्हाला पहिल्या पुष्पात दिसते पण आणि नाही सुद्धा. पुष्पात कसं दाखवलंय, योच गडी कापायला, योच गडी माल भरायला आणि योच डील करायला. पण प्रत्यक्षात असं नसतं. प्रत्यक्षात लेयर्स असतात. सगळ्यात खालचा लेअर जंगलात घुसून लाकूड तोडणाऱ्यांचा. लाकूड तोडतात, विषय संपला. यांच्यावरती असतात मुकदम, यांच्यावर लाकूड तोडणाऱ्यांना मॅनेज करायची जबाबदारी, सोबतच ट्रान्सपोर्टचं काम पाहायचं असतं. हे कार्यकर्ते जंगलाच्या बाहेर रक्तचंदन पोहोचवतात. यासाठी अगदी ॲम्ब्युलन्समध्येही कप्पे केले जातात. वर सायरन लावून पेशंटला नेत असल्याचा बनाव केला जातो, पण डाव असतो रक्तचंदनावर. मग यांच्यावरती असतात मोठे मासे, जे एक्सपोर्टचं काम बघतात. इंटरनॅशनल गिराईक आणण्यापासून त्याची डिमांड खालपर्यंत पोहोचवणं आणि माल त्याच्यापर्यंत पोहोचवणं हे काम यांचं. आणि सगळ्यात मोठा कट सुद्धा यांचा. सगळ्यात कमी मोबदला मिळतो जंगलात जाणाऱ्यांना. Sheshachalamच्या आसपासचे कित्येक लोक या सगळ्यात खालच्या लेअरमध्ये आहेत, कारण हा त्यांच्यासाठी रोजगाराचा पर्याय आहे. आता यात लाकूड कापणाऱ्यांना आपण कुणासाठी काम करतोय हे माहीत नसतं. ट्रान्सपोर्ट करणाऱ्या माणसाला याची आयडिया नसते. ड्रायव्हर्स फक्त आपलं काम पार पाडतात. साहजिकच हे जंगलाच्या बाहेर माल पोहोचवणारे सापडले तरी मेन लिंक कधीच सापडत नाही. मोठे मासे मोकळेच राहतात. या मोठ्या माशांवर राजकारण्यांचा हात असल्याची चर्चा होते. इलेक्शन आलं की पाण्यासारखा पैसा वाहतो. अगदी सरपंच पदासाठी माणूस कोटभर रुपये खर्च करू शकतो, कारण त्याच्या मागचा माणूस हा रक्तचंदनाच्या चेनमधला मासा असतो. मासा जितका मोठा, नेत्याचा उपयोग जितका मोठा, तितका खर्चही मोठा. यात अनेकदा आंध्र आणि तमिळनाडूच्या बॉर्डरवर चकमकी घडतात. तस्करी करणारे मागे हटत नाहीत. अनेकदा हा विषय नेपाळच्या बॉर्डरवर सुद्धा होतो. रक्तचंदनाची तस्करी करणाऱ्या वीस जणांचा चकमकीत मृत्यू, ही बातमी जुनी वाटत नाही. या तस्करीच्या चेनमधली माणसं बदलतात, मोठे मासे कायम असतात आणि त्या माशांना मोठं बनवणारे व्हाईट कॉलर पुष्पाई. Sheshachalamच्या जंगलातली सूत्र चीन, जपान, मलेशिया, ऑस्ट्रेलियामधून हलतात ती अशी. पुष्पा आपल्याला ग्लॅमर दाखवतो आणि Sheshachalamचं जंगल ग्लॅमर मागचं सत्य उजेड पाहू न शकणाऱ्या इथल्या जमिनीइतकंच काळं कुट्ट. पण या मातीत इंटरनॅशनल लेवलला राडा करणारं लाल सोनं येतं, जे कित्येक पुष्पा घडवतही असेल आणि घडवण्याआधीच संपवत सुद्धा.